आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
महाळुंगे इंगळे येथे घडली खुनाची घटना, आरोपी फरार. मोबाईल फोडल्याच्या कारणावरून 23 वर्षीय परप्रांतीय युवकाचा गळा आवळून आणि डोक्यात लोखंडी तवा मारून खून केल्याची घटना महाळुंगे इंगळे तालुका खेड येथे दिनांक 29 रात्री 10च्या सुमारास घडली असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते यांनी दिली. कालू मंगल रकेवार वय वर्ष 23, सध्या राहणार म्हाळुंगे, मूळ राहणार पथरीचा, तालुका जिल्हा दमुही, राज्य मध्य प्रदेश असं खून करण्यात आलेल्या युवकाचं नाव आहे. या प्रकरणी पप्पू मंगल रकवार वय वर्ष 40, सध्या राहणार म्हाळुंगे, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार पथारिया, तालुका जिल्हा दमुही, राज्य मध्य प्रदेश यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रामसिंग वय वर्ष 30, राहणार रेवाना, जिल्हा दमोही, राज्य मध्य प्रदेश याच्यावर महाळुंगे MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पप्पू, कालू आणि रामसिंग हे तिघे परप्रांतीय चाकण औद्योगिक क्षेत्रातील कंपनीत ठेकेदारीवर काम करत असून एकाच भाड्याच्या खोलीत म्हाळुंगे इंगळे येथे एकत्र राहत आहेत. मागील 2 दिवसांपूर्वी कालू यानं रामसिंग याचा मोबाईल फोडला होता. या कारणावरून दोघांमध्ये दिनांक 28ला जोराजोरानं भांडणं सुरू होती. पप्पू हा खोलीवर रात्री 10च्या सुमारास गेला असता कालू रकेवार हा खाली जमिनीवर पडलेला होता आणि त्याच्या छातीवर रामसिंग बसून कालूच्या गळ्याभोवती गुलाबी रंगाच्या फेटाच्या कपड्यानं डाव्या हातानं गळा दाबत होता आणि उजव्या हातातील लोखंडी तव्यानं कालूच्या डोक्यात मारून खून केलाय. पुढील तपास महाळुंगे MIDC police करत आहेत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.